कौटुंबिक परिस्थितीतील नकारात्मकता घालविण्यासाठी आदर्श म्हणून फुले दाम्पत्य डोळ्यासमोर ठेवा, रवीना मोहिते. कौटुंबिक परिस्थितीतील विविध समस्यांना सामोरे जाण्यासाठी फुले दाम्पत्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवल्यास कुठल्याही प्रकारे आयुष्यातील नकारात्मकता येत नाही, असे प्रतिपादन रवीना मोहिते यांनी केले. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री स्वरूपसिंग हिर्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभाग आयोजित महात्मा ज्योतिराव फुले यांची एकशे चौतीसावी पुण्यतिथी नुकतीच साजरी करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी, प्रमुख वक्ते रवीना मोहिते, ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर मंदा मोरे, डॉक्टर गौरी पाटील, डॉक्टर किशोर सोनवणे, प्राध्यापक फिलिप गावित हे उपस्थित होते. निराधारांना आधार देणाऱ्या संवेदनशील व्यक्तिमत्वास आणि शिक्षण क्षेत्राची ज्ञानज्योत ज्या त्या घरापर्यंत पोहोचवणाऱ्या महामानवांना हृदयात साठवावे, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आरती गावित आणि नितीक्षा गावित, प्रास्ताविक विद्या गावित तर आभार रोहन गावित यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशांत पाडवी, अजय वळवी, योगेश गावित, ऋषिकेश पाडवी, तनिषा वळवी तसेच सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले.
ज्योतिराव फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त जमलो आहोत. सर्वप्रथम या महामानवास माझे कोटी कोटी नमन. मी कुणाचा आदर्श पुढे ठेवू, मी कुणाचा आदर्श पुढे ठेवू असे जर का मला एखाद्या विद्यार्थ्याने किंवा विद्यार्थिनीने विचारले तर मी क्षणाचाही विलंब न लावता उत्तर देईन, महात्मा ज्योतिराव फुले यांचा. कारण का? त्याचे कारण असे मित्रांनो, या महामानवाने आपल्या जीवनातील शिक्षणाविषयी विषयीचा जो का शेकडो वर्षांचा पिढ्यां पिढ्यांचा अंधकार होता तो मिटवण्याचा मिटवला आहे, संपवला आहे. स्त्रियां स्त्रियांच्या शिक्षणासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केलेले आहेत. म्हणून या महामानवास आदर्श मानण्यासाठी मी सूचित करेन. आज मी येथे उभी आहे, या मंचावर बोलते आहे, माझ्या भगिनी येथे बसून ऐकतायत. हे सगळं काही मी माझं भाग्य नाही समजत, हे महात्मा फुलेंनी आपल्याला दिलेली एक अनमोल देणगी समजते मी.